Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर आपण दिवाळी स्पेशल शंकरपाळी मी ज्या पद्धतीने बनवते ना ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. अगदी टेस्टी आणि अप्रतिम अशी शंकरपाळी बनवून तयार होते. इथे मी सहा वाटी मैदा घेतलेला आहे. या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे सहा वाटी मैदा घेतलेला आहे. अगदी चिमूटभर आपल्याला सोडा टा सोडा नाही मीठ टाकायचं आहे चिमूटभर, त्याच्यामुळे गोड पदार्थाला खूप छान टेस्ट येते. आणि ते एक वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी घेणार आहोत आपण. इथे पाहू शकता एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि नंतर एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि सहा वाटी मैद्यासाठी आपण दोन वाट्या साखर घेणार आहोत. इथे पाहू शकता मी ज्या वाटीने मैदा घेतला होता ना त्याच वाटीने मी साखर घेत आहे. इथे दोन वाट्या साखर घेणार आहोत आपण. आणि गोड तुम्हाला कितपत हवा आहे की कितपत कमी जास्त हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आणि बरोबर आहे. छान असा जास्त गोडीही होत नाहीत आणि जास्त फिक्याही नाही होत, मीडियम छान होतात. इथे दोन वाटे साखर टाकून घेते मी. त्या दूध आणि पाण्याचं मिश्रण जे घेतलं आहे ना आपण त्याच्यामध्ये पाहू शकता दोन वाट्याला थोडीशी कमी घेतलेली आहे साखर मी. आणि छान आता ही साखर मेल्ट करून घेऊ घेऊयात आपण. इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि हे पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. छान असं साखर मेल्ट करून घेऊयात आपण. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. इथे गॅस ऑन केलेला आहे. पातेलं छान असं साखर आपण मेल्ट करून घेऊयात. ते पाहू शकता मेल्ट करून घेत आहे मी. इतक्या सुंदर आणि अप्रतिम होतात शंकरपाळ्या, मस्त खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. ते साखर छान अशी मेल्ट करून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. इथे मेल्ट करून झालेली आहे साखर. आता गॅस आपण ऑफ करूयात. इथे गॅस ऑफ केलेला आहे मी. आता आपण ज्या वाटीने मैदा आणि साखर घेतली होती ना त्याच वाटीने आपल्याला तूप घ्यायचं आहे. इथे तूप म तूप मी एक वाटी घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे तूप. तूप असं छान असं गरम करून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तूप टाकूनच तुम्ही शंकरपाळी करा, खूप छान होते. डालडा वगैरे नका वापरू, तुपाने खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. तूप छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपण गरम करून घेतलेलं तूप आपण जो मैदा घेतला आहे ना त्या मैद्यामध्ये टाकणार आहोत. इथे पाहू शकता थोडंसं कोमट झालं ना मग आपल्याला हे तूप यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं कोमट करून घ्यायचं.
आणि छान असा घट्टसर याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त असा गोळा मळून घेत आहे मी. स्टार्टिंगला हे तूप छान असं पिठाला लावून लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तूप जे ओतलं होतं ना अगदी कोमट करून घेतलं, कडकडीत गरम करून घेतलं स्टार्टिंगला आणि नंतर थोडंसं कोमट करून घेतलं. नंतर हे तूप ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. छान असं मैद्याला चोळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे चोळून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं चोळून झालं ना, जे आपण दूध आणि साखर साखरेचे जे मिश्रण घेतले हे करून घेतले ना आहे सा काय म्हणतात त्याला, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. दूध आणि पाण्याचं जे साखर मेल्ट करून घेतलेलं मिश्रण आहे ते मिश्रण थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे. छान असं हे झालेलं आहे, तूप छान पिठाला लावून झालेलं आहे. आता आपण जे मिश्रण करून घेतलेलं आहे साखर दूध दुधाचं ते मिश्रण यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडं थोडं करून आणि घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. इथे पाहू शकता थोडं थोडं टाकून मी घट्टसर असा गोळा मळून घेते याचा. खूप छान होतात, अगदी साधी सोपी रेसिपी आहे पण अप्रतिम अशा शंकरपाळ्या बनून तयार होतात. छान असं घट्टसर मळून घेऊयात आपण. मळून घेत आहे, पाहू शकता थोडं थोडं ॲड करत आहे मी. लागल तसं आपल्याला ॲड करायचं, एकदाच नाही ॲड करायचं, मग पीठ पीठ आपलं पातळ होऊ शकतं. छान असं घट्टसर गोळा मळून घेऊयात आपण. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मस्त असा गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, असा गोळा म्हणून मळून तयार आहे. आणि एवढं आपलं हे राहिलेलं आहे दूध आणि जे मिश्रण तयार करून घेतलं ना ते मिश्रण थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. इथे ह्याला आपण साधारण एक अर्धा तास असंच ठेवायचं आहे. नंतर अर्धा तासानंतर आपण शंकरपाळ्या बनवून घेणार आहोत. इथे मी हे घेतलेले कढईमध्ये तेल टाकलेलं आहे शंकरपाळी तळण्यासाठी आणि आपण आता मस्त अशा शंकरपाळ्या करून घेऊयात. इथे पाहू शकता तुम्ही मस्त अर्धा तास पीठ मुरलेलं आहे. छान अशा शंकरपाळ्या बनवून घेत आहे मी. असं जाडसरच आपल्याला म हे करून घ्यायचं आहे, जास्त पातळ अशा आपल्याला शंकरपाळ्या लाटून नाही घ्यायचं स्टार्टिंगला, असे ज्या मीडियम असं हे करायचं आहे आपल्याला. पाहू शकता मस्त अशा मी काप करून घेत आहे. खूप टेस्टी आणि अप्रतिम झालेल्या आहेत ह्या शंकरपाळ्या. मस्त काप करून घेत आहे मी. छान असे काप करून झाले, याला कट करून घेऊयात आपण. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतात त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता.
इथे मी काप करून घेत आहे. या पद्धतीने नक्की एकदा रेसिपी करून पहा. स्टार्टिंगला तीन वाट्या जरी घेतला तुम्ही पीठ म्हणजे अर्धा किलो अर्धा किलोच्या होतात तीन तीन वाट्यामध्ये. मी हे हे आहेत ना दोन किलोच्या बनवून घेतलेल्या आहेत. मोठी वाटी आहे माझी, जर छोट्या वाटीने घेतल्या तर अर्धा किलोच्या बनतात. मोठी वाटी आहे ह्या साधारण दोन किलोला थोडंसं कमी असेल पीठ मळून घेतलेलं. मैदा दोन किलोला थोडासा कमी असेल. इथे मस्त तेल देखील तापलं होतं. मस्त अशा शंकरपाळ्या मी तळून घेत आहे. स्टार्टिंगला तुम्ही तीन तीन वाट्याच्या प्रमाणात करून घ्या आणि नंतर तुम्हाला जमल्या की मग त्याचं प्रमाण वाढवू शकता तुम्ही पुढं. इथे छान असं मी शंकरपाळ्या तळून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम लो करूनच ही आपल्याला प्रोसेस करायची आहे. लो टू मिडियम करून छान अशा शंकरपाळ्या तळून घेत आहे मी. खूप छान खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. म्हणजे तीन वाटी मैदा घ्यायचा थोड्या प्रमाणात जर बनवायचं असेल तर तुम्हाला, आणि एक वाटी साखर साखर आणि अर्धी वाटी तूप घ्यायचं. ह्या प्रमाणात तुम्ही करू शकता थोड्या प्रमाणात. मग तुम्हाला जमले की मग त्याचं प्रमाण वाढवू शकता तुम्ही. छान गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून छान याला गोल्डन कलरचा आपण तळून घेऊयात. पाहू शकता मस्त अशा तळून झालेल्या आहेत. आता ह्याला आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. काय सुंदर अप्रतिम रंग आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त लेयर्स वगैरे सुटलेले आहेत शंकरपाळ्याला. खूप टेस्टी झाल्या होत्या. एकदा नक्की रेसिपी ट्राय करा या पद्धतीने. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. गॅस जास्त मोठा करायचा नाही, त्या नाहीतर त्या शंकरपाळ्या करपतील. पाहू शकता तुम्ही मस्त शंकरपाळी बनवून तयार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you. पाहू शकता मस्त अशा शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत.